हे घे बाळा 200 रुपये, जा पनीर घेऊन ये, तुझे मामा येऊ लागल्यात.
आई, तात्याच्या डेअरीतून लगेच आणतो.
ए थांब थांब, कुठे चाललास 200 नोट घेऊन?
मामाला आल्या, ताईनं पनीर आणाय पाठवले.
पनीर म्हणजे आमचे पाहुणे आले म्हणजे हिनं रात्रीचे शिळे तुकडे करून खाऊ घालत्या आणि हिनं पाहुण्याला हिच्या पनीर खाऊ घालत्या. थांब तू इथंच बघतो हिला. सुनी, ए सुनी, इकडे बाहेर.
काय?
लय पैसे जास्त झालेत का तुला? तुला लय अंबानी झाल्यासारखं वाटलं का?
हो, काय झालं? उगाचच का बोंबलालाय?
तुझा भाऊ आला म्हणजे पनीर आणि माझे पाहुणे आले म्हणजे शिळे तुकडे. लय पैसा जास्त झाला का तुझ्याकडं? हा, ते गप पैसे घे आणि डब्यात ठेव आणि गप संध्याकाळी चटणी आणि भाकरी कर. बाळा, हे घे 500 रुपये, अर्धा किलो श्रीखंडान आणि उरलेल्या पैशाचे गुलाबजामुन आण. सगळेजण खाऊ आपण.
मी एवढी शिकलेली असून मला शेतातलं सगळं काम लावताय, शेण काढा लावताय, शोभतंय का तुम्हाला?
मला शोभत नाही ग, तुझ्या बापालाच खाज होती की मुलाला शेती पाहिजे, जनावर पाहिजे. मग काढ आता शेण. शेण काढून झाल्यावर जनावराला पाणी पाहिजे, चारा टाक आणि तुला पलीकडल्या आवडात हरभरा खुरपायला जायचे आहे.
हे बघा ताई, आम्ही हुंडा अजिबात देऊ शकत नाही. आम्ही फक्त मुलगी आणि नारळ देऊ शकतो.
माझ्या दिराला बी काही कामधंदा नाही. तुम्ही मुलगी देताय ना, तीच आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे.
वहिनी, वहिनी, मला सरकारी नोकरी लागली.
आम्हाला हुंड्यात थार पाहिजे.
तुम्ही खावा बरं तुमच्या भावाची शपथ, तुमचं कुठल्या पोरीबरोबर लपडं नाही म्हणून.
अगं सुनी, माझ्यावर विश्वास ठेवू ग, मी माझ्या भावाची शपथ अजिबात घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं कुठल्याच पोरीसोबत लपडं नाही.
तुमच्या वहिनीची शपथ खावा.
वहिनीची सुद्धा मी अजिबात शपथ घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं लपडं कुण्याच पोरीसोबत नाही.
माझी शपथ खावा.
तुझी शपथ, माझं कुठल्याच पोरीसोबत लपडं नाही.
तुम्हाला माझ्या जीवाची काळजी नाही का जे माझी शपथ खाऊ लागलाय?
अगं तू मिलीस तर माझं दुसरं लग्न होऊ शकते, पण माझे दादा आणि वहिनी गेल्यावर दुसरी कुठून आणू?
अहो ऐका की, तुम्ही मला जेव्हा पहिल्यांदा बघायला आलतो का नाही, तेव्हा माझ्यात असं तुम्ही काय बघितलं जे तुम्ही मला लगेच पसंत केला?
कसं असते माहीत आहे का, जेव्हा माणसाचे दिवस खराब असतात तेव्हा माणूस तुटलेली चप्पल सुद्धा घालते.
तुम्ही खावा बरं तुमच्या भावाची शपथ, तुमचं कुठल्या पोरी बरोबर लपडं नाही म्हणून.
अगं सुनी, माझ्यावर विश्वास ठेवू ग, मी माझ्या भावाची शपथ अजिबात घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं कुठल्याच पुरीसोबत लपडं नाही.
तुमच्या वहिनीची शपथ खावा.
वहिनीची सुद्धा मी अजिबात शपथ घेऊ शकत नाही. पण खरं सांगतो, माझं लपडं कुण्याच पुरीसोबत नाही.
माझी शपथ खावा.
तुझी शपथ, माझं कुठल्याच पुरीसोबत लपडं नाही.
तुम्हाला माझ्या जीवाची काळजी नाही का जे माझी शपथ खाऊ लागलाय?
अगं तू मिलीस तर माझं दुसरं लग्न होऊ शकते, पण माझे दादा आणि वहिनी गेल्यावर दुसरी कुठून आणू?